आमच्या कोलीनबाई हॉटेलला या आणि माझ्या हातची चव घ्यायला या.
नमस्कार मंडळी, आणि पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बऱ्याच दिवसांनी व्लॉग येतो आहे, कारण का अ, थोडं बिझी होतो, व्हिडिओ एडिटिंग करायला वेळ मिळत नव्हता. तर आज आपण बसलो आहे आपल्या फार्म हाऊसच्या गार्डनमध्ये आणि फार सुंदर वाटते, हवा देखील फार छान सुटलेली आहे आणि थंड असं वातावरण आहे. जर तुम्ही अलिबाग साईडला राहत असाल तर तुम्हाला माहितीच आहे की अलिबागचं वातावरण बऱ्यापैकी थंड असतं, कारण का सगळ्या गावांना इथे समुद्रकिनारा लाभलेला आहे म्हणून. तर आजचा व्लॉग कशावर डिपेंड आहे ते तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल की आपण गेलो होतो नलिनी काकूंच्या हॉटेलमध्ये, जे त्यांनी अ, नागावला ओपन केलेलं आहे. अ, अलिबाग नागाव अ, नागाव बीचच्या जवळ आहे ते. तर त्या हॉटेलला जायचं कसं, त्याचप्रमाणे त्या हॉटेलमध्ये डिशेस सगळ्या कशा आहेत, त्यांचे रेट्स कसे आहेत, त्याचप्रकारे क- नलिनी काकूंचा जो कोकण फूड बाजार आहे हॉटेलच्या जस्ट बाजूलाच, ते देखील आपण या व्हिडिओमध्ये एक्सप्लोअर केलेलं आहे. त्याप्रमाणे अ, हॉटेलमधील अ, जेवणाची चव कशी आहे ते सगळं आपण ह्या व्हिडिओमध्ये थोडक्यात कवर केलेलं आहे सगळं. तर अ, तुम्ही व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा. तर मंडळी, आता आपण निघालो आहे सरळ नलिनी काकूंच्या हॉटेलमध्ये. नलिनी काकूंच्या हॉटेलमध्ये जाण्यासाठी आपल्याला अलिबाग सिटी सिटीमधून डिरेक्टली आपल्याला नागाव साईडचा रूट पकडायचा आहे. अ, नागावचा रूट पकडल्यानंतर आता तुम्ही हा जो रूट बघताय तो अलिबाग सिटीमधून डिरेक्टली नागावला जोडणारा रोड आहे. तर ह्या रूटवरून आपण डिरेक्टली नागाव बीचच्या दिशेने जाणार आहोत. तर नागावला पोचल्यावरतीच आपल्याला सर्वात पहिला लागतो तो म्हणजे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक. त्या स्मारकाच्या बाजूने एक छोटी गल्ली गेलेली आहे, ती गल्ली जाते सरळ नागाव बीचकडे. आपल्याला ती गल्ली चूज करायची आहे. तर या रूटने जर तुम्ही सरळ गेला तर तुम्ही पोचाल अ, नागाव बीचवरती. पण ह्या रूटच्या थोडं आधी जर तुम्ही लेफ्ट साईडला पाहिलं तर एक किंवा दोन वाडी सोडल्यानंतरच तुम्ही आता पाहू शकता की नलिनी काकूंचं एक मोठं बॅनर लावलेलं आहे कोळीणबाय रेस्टॉरंटचं. तर तिथे आहे नलिनी काकूंचं कोळीणबाय रेस्टॉरंट आणि त्याच्या बाजूलाच आहे नलिनी काकूंचं हे कोकण फूड बाजार.
आम्ही थोडी सकाळ सकाळी थोडं लवकरच गेलो होतो, त्यामुळे गर्दी फार कमी होती. अ, या हॉटेलचं टायमिंग I guess आहे बारा वाजल्यापासून. बारा वाजता हे हॉटेल काहीतरी स्टार्ट होतं आणि आम्ही तिथे पोचलो होतो रा सकाळी अ, साडेदहा अकरा वाजता I guess आम्ही तिथे काहीतरी पोचलो होतो. त्यामुळे आम्हाला अ, खूप शांतता मिळाली तिथे. पण अ, याचा फायदा देखील मला असं झाला की तिथे मला शूटिंग करता आली प्रॉपर. आणि तर हा आहे पूर्ण ओव्हरऑल त्यांच्या रेस्टॉरंटचा लुक. पूर्ण नारळाच्या आणि सुपारीच्या बागांमध्ये अ, हा हॉटेल त्यांनी बनवलेला आहे. आणि इथे सर्वात मोठी प्लेस आहे ती म्हणजे हा छोटासा किचन, जिथे नलिनी काकू आपल्याला मोस्टली सर्व व्हिडिओजमध्ये जेवण बनवताना दिसतात. आणि हा हॉटेल जसा आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळतो त्यापेक्षा रिअलमध्ये फार सुंदर वाटतोय. तर इथे आहे सिटिंग एरिया. तर या सिटिंग एरियावरती जर तुम्हाला टेबल्स सर्व बुक झाले असेल तर तुम्ही इथे बसून वेट करू शकता. आणि इथेच आहे छोटंसं असं स्टेज, जिथे अ, रात्री लाईव्ह कॉन्सर्ट्स देखील होतात. तर आत्ता आपण आलो आहे नलिनी काकूंच्या हॉटेलमध्ये, अ, जे काही आहे नागावला. इथे येण्याचा पूर्णपणे रूट मी तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत दाखवलेला आहे. तर अ, हा आहे तो स्पॉट जिथे नलिनी काकू आपल्या मोस्टली व्हिडिओजमध्ये आपल्याला दिसतात जेवण बनवताना. तर आज आपण अ, हा हॉटेल एक्सप्लोअर करणार आहोत. हॉटेलमध्ये कोणत्या प्रकारच्या डिशेस मिळतात किंवा त्यांची चव कशी आहे. आणि आपण अ, आता विक्रांत दादाला पण भेटलो. अ, नलिनी काकू आणि काका येत आहेत अजून मागून, कारण का त्यांचं म्हणणं होतं की काल त्यांना लेट झाला यायला. तर अ, बघूयात, पण आता ते थोड्या वेळात येतील आणि आपण सगळं एक्सप्लोअर करूयात की कसं काय आहे या हॉटेलमधल्या डिशेस कसे आहेत, टेस्ट कसं आहे, तर सर्व आपण बघणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर आता आपल्याला भेटले आहेत फायनली नलिनी काकू आणि त्या त्यांच्याच भाषेमध्ये त्यांना सांगणार आहेत की आपल्या हॉटेलला काय आहे. तर काकू सांगा.
आमच्या कोलीनबाई हॉटेलला या आणि माझ्या हातची चव घ्यायला या.
<laughs> तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघितलं असेल काकींच्या जेवणाला इतकी चव आहे. व्हिडिओ बघूनच आपल्याला कळलं की काकींच्या जेवणाला किती चव आहे. तर आज त्यासाठीच आपण खास इथे आलेले आहोत. आपण मोस्टली सॅटर्डे संडेला नाही आलो, कारण का काकींच्या हाताची चव घ्यायला इतके लांबून लांबून लोक येतात. त्यामुळे मुद्दाम आपला आपण वीकडे ठरवलेला आहे आणि त्यामध्ये आलेलो आहोत. तर तुम्हाला देखील असे शांततेमध्ये काकूंना ठीकठाक भेटायचं असेल आणि त्यांच्या जेवणाची चव घ्यायची असेल तर नक्कीच वीकडेजला या, कारण का इथे गर्दी त्यामुळे कमी असते. जर तुम्ही सॅटर्डे संडेला आलात तर खूप जास्त गर्दी असते. तर त्यामुळे नक्की तुम्हाला सजेस्ट करेन की या हॉटेलला या. आता आपण चव बघणार आहोत काकींच्या हातची कशी आहे. तर काकी नक्कीच
चालेल चालेल चालेल.
तर इथे आलेला आहे आपल्याला मेन्यू कार्ड. तुम्ही पॉज करून पाहू शकता मेन्यू कार्डवरील रेट्स. तर आम्ही मागवली होती पॉपलेट थाली आणि बघूयात आपल्या पॉपलेट थाली कशी येते. तर फायनली पॉपलेट थाली आलेली आहे आणि त्यामध्ये आहे फ्राईड पॉपलेट, सोलकढी, दोन भाकरी, जवळा, कांदा, सोलकढी आणि राईस या प्रकारे. तर जेवणाची चव उत्तमच होती आणि त्यामध्ये एक स्पेशल आगरी कोळी मसाल्याचा एक वेगळा फ्लेवर लागत होता करीमध्ये वगैरे. तर ओव्हरऑल टेस्ट तर मला फार आवडली आहे हॉटेलची. आणि जर ज्या वेळेला खूप साऱ्या बुकिंग्स असतात त्यावेळेला तुम्ही इथून बुक करू शकता तुमचा टेबल. आणि बघा, आपण ज्या वेळेला आले तेव्हा काहीच गर्दी नव्हती आणि आता तुम्ही गाड्या बघताय, खूप साऱ्या गाड्या आलेल्या आहेत आणि खूप गर्दी झाली होती. तर आत्ता आपण व्हिजिट करतोय नलिनी काकूंचा कोकण फूड बाजार. आणि मी ओव्हरऑल तुम्हाला फक्त वरून लुक दाखवला आहे की कोकण बाजार कसा आहे, त्यामध्ये काय काय मिळतं. नलिनी काकूंचे मसाले असतील, त्याप्रकारे पापड, लोणचं या सगळ्या गोष्टी इथे आहेत. तर तुम्हाला हव्यात त्या गोष्टी तुम्ही हव्या त्या पद्धतीने घेऊ शकताय. तर नलिनी काकूंच्या वेबसाईटवरती देखील त्या गोष्टी आहेत, पण वेबसाईटपेक्षा तुम्ही जर ऑफलाईन घेतलं तर त्या थोड्या स्वस्त दरामध्ये मिळतात. तर हा होता ओव्हरऑल आपला व्लॉग. व्लॉग कसा वाटला ते तुम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा.